यांच्या वाढदिवसाबद्दल बोलणं म्हटलं तर त्यांनी रडल्यानंतर मी काय करावं, मी रडावं की मी बोलावं हे बी मला समजणं गेलंय. हा, एवढं मात्र खरं की मला एक गोष्ट आठवते, थोडं शांतपणानं ऐकलं तर ते जमल. एकानं काय केलं, काय घरात काही काही खरं नव्हं, आपण जीव दिलेलं बरं, फाशी घेतलेलं बरं, म्हणून काय केलं, तो फाशी घ्यायचं साहित्य सोबत घेतलं. काय घेतलं, एक घेतला चराट, म्हणून आपण त्याला दोर म्हणतो. दुसरं घेतलं, नाही ह्याच्यानं जर वाचलं तर हे खरं नाही म्हणलं, म्हणून विष देखील सोबत घेतलं, म्हणजे मरायला. पण हरकत नाही आहे, ह्याच्यानं बी नाही मेलं तर जमायचं नाही. रायफल घेतलं सोबत, छोटंसं पिस्तूल घेतलं मरण्यासाठी. आणि इथं मरू नये, कुठं मारावं, अशा ठिकाणी मारावं की तिथं कोणी येऊ नये. एका पुरा सरोवराच्या कडेला गेला, तिथे एक झाड होतं लिंबाचं, आणि त्याचा फाटा आतमध्ये त्या सरोवरामध्ये झुकलेला होता. तिथं वर गेला, कशासाठी, फाशी घेण्यासाठी, मरण्यासाठी. म्हणून त्याने काय केलं, पहिलं फाशी लावून घेतलं, झाडाला पहिला फाशी लावून घेतलं. नंतर ते काय जवळ असलेलं विष पेरलं ताबडतोब. विष करून आता लगेच मारावं, मध्ये उडी टाकावं, म्हणून असं मध्ये उडी टाकीच्या पात हातातले जे पिस्तूल होते, पिस्तुलीची गोळी त्या कशाला लागली, त्या दोरीला लागली आणि आतमध्ये पडला झाला. मग त्या सरोवराचं पाणी खारट होतं, खारट असल्या करून धड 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 उलट्या झाल्या, तो वाचला. तिथे एक नावाडी आला, त्या नावाड्यानं काय केलं, त्याला बाहेर काढलं. अरे बापरे, एक घंटाभरला त्याला सुशा आली, सुशा आली, काय करावं म्हणलं, एवढे तीन वस्तू घेऊन देखील मी मेलो नाही, अरे काय माझं नशीब आहे म्हणावं, काय कळलं. रडायला सुरुवात केला तो. रडता रडता काय झालं, पुढे एक चिमणी होती, चिमणी, ती चिमणी काय करते, आपल्या लहान पिलाला आणि चारा घालत होती. ते लहान पिलू आतमध्ये चोंच वर केलं होतं आणि आई त्याच्या तोंडामध्ये चारा भरवायची. एकदम त्याच्या मनामध्ये बोल आले, पाहुनी चिमणी पिला भरविते आणूनी चारा मुखी, आपोआप मनात बोल उठले, मृत्यू नको येऊ की, मृत्यू नको येऊ की. म्हणून तो कुठं आला, संतागार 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 संतागार. हा, बहुत बहुत धन्यवाद.
धन्यवाद पांचाळ सर. पांचाळ सरांना खरोखरच सत्य घटना सांगितलं. जोपर्यंत नैसर्गिक मृत्यू येत नाही तोपर्यंत माणूस मरू शकत नाही. तुम्ही किती मरण्याचा प्रयत्न केला, किती काही करण्याचा प्रयत्न, मृत्यू हे अटळ आहे. पण असं मरतो म्हणल्यानं कोणी मरत नाही. त्यामुळं ज्यावेळेस निसर्गाचा ठरवल, कोणी त्याला देव म्हणते, कोणी भगवान म्हणते, कोणी काही म्हणते, आपण निसर्ग म्हणतो. निसर्गाचा एक नियम आहे, त्या नियमानुसार आपण वागूया. आणि खरोखरच पांचाळ सरनी आपल्याला मोलाचं शुभेच्छा रूपी संदेश दिला. धन्यवाद.